वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील व्याड या गावी उद्या रविवारी गावची ओळख असलेल्या महात्मा फुले क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळाच्या महात्मा फुले स्टेडियमच्या नामफलकाचं उद्घाटन होत आहे. व्याडगावचे आधारवड त्र्यंबकदादा बोंडे यांच्या हस्ते नामफलक फलकाचं अनावरण होत असून या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून वैभव सरनाईक, पशुसंवर्धन सभापती, जिल्हा परिषद वाशिम, त्याचबरोबर व्याडगावचे ज्येष्ठ समाजसेवक सीतारामजी वाळले, व्याडच्या सरपंच सुनीता थोरात, त्याचबरोबर गावातील सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि इतरही सन्मानित पाहुणे यावेळी उपस्थित असतील. व्याड येथील प्रख्यात आयुर्वेदाचार्य, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विश्वनाथ गायकवाड यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली हा सोहळा होत आहे. बरोबर चौतीस वर्षापूर्वी आमचे प्रेरणास्थान असलेले दिवंगत बापू शिवाजीराव गायकवाड यांच्या प्रेरणेतून मी आणि माझे अनेक सहकारी एकत्र येऊन आम्ही या महात्मा फुले क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली आणि एकीकडे गावातील तीनही गायरानं अतिक्रमणित होत असताना आम्ही मात्र गावाच्या भवितव्याचा विचार करत युवा पिढीचं काय होणार हा ध्यास घेऊन व्याड ते हराळ या रस्त्याच्या लगत असलेल्या तळवळीवर दहा एकराचा भूखंड, चार हेक्टरची जमीन ही व्यक्तिगत विचार न करता गावच्या आणि गावालगतच्या दहा पंधरा खेड्याचा तरुणाचा विचार करून त्यांच्या खेळासाठी आरक्षित केलेली आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला स्थापन झालेली संस्था, आमचे अनेक सहकारी काही कामानिमित्त आज बाहेरगावी आहेत तर काही गावात आहेत.
मात्र हे काम सातत्याने चालू आहे, परंतु नामफलक म्हणता येणार नाही, याला जीर्णोद्धार म्हणावं लागेल, कारण ऑलरेडी आम्ही त्या ठिकाणी नामफलक बोर्ड लागलेला आहे, त्याचं आम्ही पुनरुज्जीवन करत आहोत उद्या. आणि त्याच दृष्टीने आमच्या सगळ्या सहकार्यासाठी फार मोठी आनंदाची अशी गोष्ट आहे. खरं म्हणजे महात्मा फुले स्टेडियम म्हटलं की वाशिम जिल्ह्यात जे काही न नव्याने उदयाला आलेले तरुण आहेत, खेळाडू आहेत, क्रिकेटपटू आहेत, त्यांच्यासाठी एक पर्वणी आहे. परंतु आमच्या डोक्यामध्ये असा काही विचार नव्हता. आमची ही भूमिका राहिलेली आहे की क्रीडा मंडळ म्हटल्यानंतर जे इतरही खेळ आहेत त्या खेळासुद्धा आपण वाव दिला पाहिजे. जसे कबड्डी असेल, खो खो असेल, व्हॉलीबॉल असेल, जे जे काही खेळ असतील ते खेळसुद्धा पुढच्या काळामध्ये आम्ही तिथं प्रामुख्याने करणार आहोत. अर्थातच क्रिकेट हा राष्ट्रीय खेळ आहे, त्याला मान्यताच आहे, परंतु एकच खेळ करून चालणार नाही, इतरही खेळाला आपण तिथे प्रयोजन करणार आहोत. त्याचबरोबर उद्याच्या कार्यक्रमामध्ये आम्ही मान्यवरांना हेही सांगणार आहोत की केवळ खेळच नव्हे तर सांस्कृतिक कार्यक्रमासुद्धा हे मैदान आपण वापरू शकतो. गावाचं नाव लौकिक कसा वाढेल या दृष्टीने आपल्याला जे जे करता येईल ते आपण नक्कीच करणार आहोत. उद्याचा दिवस आमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. आमचे अनेक सहकारी या कार्यक्रमात सहभागी होतील आणि गेली चौतीस वर्ष जो आमचा भूतकाळ आहे त्या भूतकाळातून आम्ही पुन्हा नव्याने प्रेरणा घेऊन नवी दिशा देण्याचं काम नक्कीच होणार आहे. <coughs> मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना, गावातील सर्व युवा पिढींना आवाहन करतो, कारण मी त्या स मंडळाचा संस्थापक अध्यक्ष आहे, परंतु गेली वीस वर्षे गावाच्या बाहेर आहे. परंतु पुढच्या काळामध्ये अनेक बैठका झाल्या, अनेक नवीन युवा कार्यकर्ते काम चांगल्या पद्धतीने करतायत, परंतु अधिकृतरित्या त्यात अजूनही बदल झालेला नाही. म्हणून गेल्या वीस वर्षाच्या काळामध्ये जे अनेक कार्यक्रम झालेले आहेत त्या कार्यक्रमाला जर आपल्याला संवैधानिक मार्गाने त्यात न्यायचं असेल तर आपल्याला एकत्र यावं लागेल आणि हा विचार आपल्याला पुढे न्यायचा असेल तर युवा पिढीसुद्धा आपल्याला सोबत घ्यावंच लागेल, ते आपण घेणारच आहोत. म्हणून उद्याचा कार्यक्रम आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. गावातील सगळ्या युवकांना मी आवाहन करतो, अर्थात ते मला ओळखतही नसतील, कारण गावासून मला वीस वीस वर्ष झालेली आहे. आज जे वीस वीस पंचवीस वर्षाची मुलं आहेत ते मला ओळखणार नसतील, परंतु उद्याच्या कार्यक्रमात त्यांनी भेटावं, त्यांचा आपण विचार करणार आहोत. त्याचबरोबर उद्याच्या कार्यक्रमासाठी विशेष म्हणजे एक गोष्ट महत्त्वाची आहे की आपण काही खेळाडू प्रतिनिधी म्हणून काही मान्यवर खेळाडूंनासुद्धा निमंत्रित केलेलं आहे, की जेणेकरून खेळाडूपासून आपण दूर राहता कामा नये, कारण मैदानच खेळाडूचं आहे. अशा प्रकारचं हे आपलं काम आहे. आणि मला आठवतं की जेव्हा महात्मा फुले क्रीडा मंडळाचे नावा नामकरणाचा प्रसंग आला तेव्हा माझं वय वीस वर्षाचं होतं. पण त्याही काळात बाबासाहेबांनी आपला विचार दिला की आपण बहुजनाचे प्रतिनिधी आहोत, आपण सर्व एक आहोत, ही भावना आपण रुजावी. म्हणून त्या काळात आमच्या डोक्यात हा विचार आला नाही की आपण बाबासाहेब स्टेडियम असं म्हणावं का, तर तो विचार आमचा झाला नाही. आमचा विचार हा आला की आपण या मैदानाला नाव देताना महात्मा फुले स्टेडियम असं नाव दिलं पाहिजे, कारण महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु आहे. म्हणजे आपल्या बापाचा बाप जो आहे त्याला आपण अभिवादन करतो, ही भावना आमच्या मनात आहे. आणि हा विचार यातून हा अधोरेखित होतो की वाडचा प्रत्येक मुलगा, प्रत्येक युवा हा मोठा विचार करतो, बहुजनाचा विचार करतो, कारण हे गाव बहुजनाचं गाव आहे. या गावामध्ये कोणते एक समाज नसून मी तर असं म्हणतो की हा गाव म्हणजे एक मिनी मिनी महाराष्ट्र आहे.
आदिवासी समाज सोडला तर बाकी सगळ्या समाज जाती समूहाचे लोक या गावात राहतात, परंतु एका गुण्यागोविंदाने गाव नांदतं आहे ही भावना आपल्यामध्ये आहे आणि सगळ्या समाजाला आपण सोबत घेऊन काम करतो आहे. म्हणून समाज, जाती, धर्माच्या पलीकडे जाऊन हा गाव माझा आहे ही भावना आपल्यामध्ये सगळ्यामध्ये अधोरेखित आहे, झालेलीच आहे. अलीकडेच आपण पाहतो की त्र्यंबकदादा बोंडेचा आपण सोहळा केला आहे, ही भावनासुद्धा त्यातूनच आलेली आहे की आपण सगळे एक आहोत, ही भावना गावामध्ये निर्माण झालेली आहे. जाती धर्मापलीकडे जाऊन आपण एकत्र येण्याचा जो विचार केलेला आहे हा विचार आपल्या पुढे घेऊन जायचा आहे. या गावाची एक नवी ओळख आहे. या गावामध्ये अनेक मान्यवर उदयास आले, जसं आपण पाहतो दिवंगत शिवाजीराव गायकवाड यांनी आपल्या गावाचं नाव लौकिक वाढवला. त्याच मार्गाने अनेक आपण प्रेरणा घेऊन काम करत आहोत. दादाचा सुद्धा आपण अलीकडे सन्मान केलेला आहे. अनेक लोक आपल्या गावाचं भूषण ठरत आहेत, ही गोष्ट आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. या मैदानावर ज्यांनी पाय लावलेले आहेत त्यापैकी अनेक आमचे सहकारी मोठमोठे अधिकारीसुद्धा झालेले आहेत. कृषी अधिकारी असतील, मोठमोठे अधिकारी झालेले आहेत, ही सुद्धा आमच्यासाठी एक भूषणाची गोष्ट आहे. आणि सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा आपण पुढच्या काळामध्ये करणार आहोत. अलीकडेचा आपण जो कार्यक्रम घेतला त्यातून आपण एक नवी दिशा देऊन पुढच्या काळामध्ये सांस्कृतिक महोत्सव घेण्याचं सुद्धा आपलं प्रयोजन आहे. आपण जो प्रोजेक्ट केलेला आहे की या माध्यमातून आपण म्हटलेलं आहे की आपलं गाव, गावाची ओळख कशी आहे, गावाची ओळख म्हणजे वाडचा पाझर तलाव एक ओळख, आपल्या गावाची ओळख, तसंच मंदिराचं गाव म्हणून आपलं गाव ओळखलं जातं. या गावामध्ये आपण पाहतो की हेमाडपंथी मंदिरापासून संतमायाचं मंदिर, अनेक मंदिरं आहेत. आणि अलीकडे आपण असे म्हणतो की ग्रामदैवता म्हणून संतमायाचा मंदिराचा उल्लेख होतो. या अनुषंगाने आपण अलीकडे नवीन विचार टाकलेला आहे की या गावामध्ये सांस्कृतिक केंद्र आपण निर्माण केलं पाहिजे, क्रीडा केंद्र निर्माण व्हावं, महोत्सव झाले पाहिजेत. यासाठी आपण असा प्र प्रयोजन करतो की गावाच्या वतीने वार्षिक जर आपण यात्रा करू शकलो तर त्या यात्रेच्या माध्यमातून गावाबाहेर असणारे जे आपले बंधू आहेत ते त्यानिमित्तानं का कावेना गावात येतील आणि नवीन पिढीलासुद्धा एक आपण नवा काहीतरी संस्कार देऊ. म्हणून तो एक प्रयोजन आपला आहे की पुढच्या काळामध्ये जर आपण करू शकलो तर एक वार्षिक महोत्सव आपण करणार आहोत. त्याच्यामध्ये क्रीडा महोत्सव असेल आणि सांस्कृतिक महोत्सव असेल, म्हणजे तीन दिवसाचा तो मोठा महोत्सव आपण करत आहोत. आणि तो महोत्सव करत असताना त्याचं ठिकाण आपण ठरलेले ते महात्मा फुले स्टेडियम असणार आहे. संतमाचं मंदिर जवळ, त्याच्यामुळे हे आपल्याला जवळ पडणार आहे. त्याचा आपण आधार घेऊन तिथे महोत्सव करतोय. त्या तीन दिवसाचा महोत्सव असणार आहे. ज्या दिवशी संतमाची पालखी असेल त्या दिवशी आपण त्याचं प्रयोजन क पहिला दिवस असेल त्या माध्यमातून आपण ठरवतो की दिवसभर आपण क्रीडा महोत्सव घ्यायचा आणि रात्री सांस्कृतिक महोत्सव करायचा. म्हणजे रात्रीच्या सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे नाटक असेल, गायनाचे कार्यक्रम असतील, संगीताचे कार्यक्रम असतील, ते आपल्याला रात्री करायचे आहेत. दिवसा क्रीडा आहे, क्रीडा म्हणजे क्रिकेट असेल, खो खो असेल, कबड्डी असेल, वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आपण करण्याचं आपलं प्रयोजन आहे. आणि हा कार्यक्रम आपण करत असताना आपलं उद्दिष्ट असणार आहे की वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, बुलढाणा जिल्हा या येथील सगळ्या नागरिकापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून. नितीन थोरात असतील किंवा आम्ही सगळी मंडळी जी आहोत सोशल मीडियामधली, ही आमचं प्रयोजन असणार असणार आहे. या विचार घेऊन आपल्याला अधिकाधिक विचार पुढे न्यायचा आहे. आणि गावाचं नाव लौकिक कसं वाढेल याच्या मागची एकच भूमिका आहे की गाव आपला गाव नकाशा आलेलाच आहे, परंतु तो अधोरेखित कसा होईल, गावाची ओळख आपल्याला कशी निर्माण करता येईल या भावनेतून आपण हे करत आहोत. एकीकडे आपल्याला असं वाटलं नव्हतं की महात्मा फुले स्टेडियम म्हणजे आपल्या गावाची ओळख बनेल, पण आपण मान्यता याला मिळालेली आहे. गेली अनेक वर्षे आपले इथे अनेक प्रकारचे सामने होतात त्या मैदानावर, परंतु आपल्याला ही वा ही व्याप्ती वाढवायची आहे. केवळ क्रिकेटचे सामने न होता पुढच्या काळामध्ये आपण वेगवेगळे खेळ करणार आहोत आणि सांस्कृतिक कार्यक्रम आपण लवकरच घेणार आहोत. सांस्कृतिक कार्यक्रमासाठी एवढी मोठी जागा आपल्या दहा पंधरा गावामध्ये कुठेच नाही की दहा हेक्टर जागा एखाद्या मंडळाकडे आहे, ती आपल्याकडे आहे. म्हणून आपण लवकरच मोठा महोत्सव करणार आहोत. क्रीडा महोत्सव असेल, सांस्कृतिक महोत्सव असेल, यात्रेचं स्वरूप स्वरूपसुद्धा आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. अनेक संस्था संघटनाशी या संदर्भात मी बोलत आहे, जेणेकरून महसूलही वाढेल. महसूल वाढण्यासाठी आपल्याला ती या जागा आहे, ती जागा आपली जागा आहे, त्याचा आपल्याला उपयोग करायचा आहे. व्यापारी स व्यापारी लोकांना आपण जागा देऊन त्यातून मिळणारा जो महसूल तो गावाच्या हित हितासाठी, मैदानाच्या हितासाठी आपण करणार आहोत. त्याचबरोबर उद्याच्या कार्यक्रमात मी येणाऱ्या मान्यवरांना आताच आव्हान करतो, आज आव्हान करतो एका पूर्वसंध्येला की आपल्या डोक्यामध्ये हा पण विचार की शहरामध्ये आपण पाहतो की जे ज्येष्ठ नागरिक असतात, साठ वर्षाच्या पुढे लोक म्हणजे माणसं असतात, सिनियर मंडळी, त्यांना फिरायसाठी जागा असते. तशी जागा आपल्याकडे आता आहे. तर त्या मैदानामध्ये आपण काही छोटे मोठे व्यायाम करण्यासाठी, काही कसरत करण्यासाठी आपण छोटे मोठे काही ते अवजार देऊ शकलो आपण काही, तर ते सुद्धा करता येईल का, त्या दृष्टीने उद्याच्या कार्यक्रमात आपण बोलणार आहोत. आणि विशेष म्हणजे उद्याच्या कार्यक्रमाचा प्रारंभ आमचे सहकारी, अनेक सहकारी आमच्यासोबत होते, त्याच्यामध्ये आम्ही एवढं मोठं काम करू शकलो. मदन सबदंडे आमच्यामध्ये आज नाही आहेत, ते सुद्धा आमच्या संस्थापक मंडळामधील एक प्रमुख आहेत. त्यां ते जाऊन बरेच दिवस झाले, परंतु उद्याचा होणारा कार्यक्रम हा रितसर संस्थापक अध्यक्षाच्या नज नजरेखाली तो महा महात्मा फुले क्रीडा मंडळाचा कार्यक्रम होत असणार आहे, होत होत असल्यामुळे या कार्यक्रमाचा प्रारंभच दिवंगत मदन सबदंडे यांच्या आठवणी जा जागा करून त्यांना अभिवादन करून आम्ही पुढचा कार्यक्रम करणार आहोत. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक जे सहकारी आहेत त्यांनासुद्धा आम्ही हे सांगणार आहोत की आपण पुन्हा ॲक्टिव्ह होऊन अधिकाधिक वेळ या कार्यासाठी कसा देता येईल. आणि महात्मा फुले मंडळ जे आहे हे क्रीडा मंडळ नाही तर आपल्याला शिक्षण मंडळसुद्धा आहे. पुढच्या काळामध्ये आपल्याला असं प्र प्रयोजन आहे की शिक्षणाच्या माध्यमातून काही या योजना आपल्या गावामध्ये आणता येतील का, हा सुद्धा प्रयत्न असणार आहे. अलीकडची मंडळी जी आहे ते फक्त महात्मा फुले क्रीडा मंडळावरच आधारित करते, परंतु ते क्रीडा मंडळ नाही तर महात्मा फुले क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ असं आपली संस्था आहे. त्याची व्याप्ती मोठी आणि कार्यक्षेत्र आपण महाराष्ट्र मस म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे या बॅनरखाली आपण महाराष्ट्रामध्ये कुठेही कार्यक्रम करू शकतो, शासनाच्या योजनासुद्धा आणू शकतो. या दृष्टीने सुद्धा आपण विचार क करणार आहोत. गेली अनेक वर्षे आम्ही गाव सोडून बाहेर असल्यामुळे आणि आमच्या व्यक्तिगत काही कारणामुळे जितका वेळ आम्ही देऊ श द्यायला हवं तितका देऊ शकलो नाही. त्यामुळे आम्हाला हे कबूल केलं पाहिजे की आम्ही पाहिजे तेवढा विकास करू शकलो नाही, परंतु हरकत नाही, उशीर झाला तरी हरकत नाही. चांगल्या कामाला उशीर होत नसतो, जेव्हा सुरू केलं ते चांगलं काम चांगलंच असते. म्हणून आपण उद्या पुन्हा भेटणार आहोत आणि नव्या जोमाने कामाला लागणार आहोत. मी आवाहन करतो की या कार्यक्रमासाठी व्याडच्या सगळ्या युवा पिढीनं हजर राहावं, कारण हा कार्यक्रम युवाचा आहे. तुर्तास इतकंच, पुन्हा भेटू उद्या सकाळी. धन्यवाद.